अगं बाई, उठ की ग, भूक लागली. कधी उठायचं जेवायला?
झालं झालं.
आकाशाचं झालं झालं, तास झालं. हीच ऐकते या पोरींचं का किती उशीर झालं. अभ्यास अभ्यास अभ्यास. आल्यापासनं कॉलेजमधनं अभ्यास चाललाय ते चाललाय, पण पोटाचं पण काय नसतंय, विचार नसतोय जरा रुपयातला चाराने पण नसतोय.
अगं पेपर आल्यात आता.
आल्यापासनं लागले ते का भुका?
भुका नाही लागल्या, पेपर आल्यात म्हणलं आता.
पेपर आलेत वय?
हम्म.
आता पेपर आले ते आले ते, पण तुझा बाप तुला करू लागतोय की अभ्यास हो?
तिला अभ्यासाची भूक लागली. नाही ते गणित
कुठलं सगळं गिरगाटलं ती या.
आ.
हे गिरगाटलंय बघ की नीट.
माझं सगळं वया खराब करत चाललंय त्यांचं.
होय ना?
मग काय.
बघ, एवढं चांगलं लिहून पण न म्हणते गिरगाटलंय.
काय तुम्हाला येतं?
गणित.
कितवी शिकलाय तुम्ही शाळा?
माझी झाली आता दहावी.
दहावी नापास का पास?
नापास. का, मला येणार नाही ती गणित?
नाही येणार की येणार नाही असं म्हणलं नाही.
मग काय?
दहावी झालाय म्हणलंय, वर्षातनं घेतलाय पेन हातात होय.
अगं तेवढं तिनं लिहिलेलं ते बघतोय, काय काय लिहिलंय, कसं कसं लिहिलंय, त्याच्यावर नजर आपली पण हे करतोय.
होय.
मग म्हटलं जरा थोडंसं आपण नजर टाकली तर बघावं, कुठं चुकलं असलं तर सांगावं.
हा.
तुझी तू करनाच. मी तरी कुठं.
मी शाळा शिकलेली नाही बाबा.
हो, पण मग मी तर तिला शिकवतो ना.
मी शिकली असती तर मी पुरीना कधी शिकवायला बसली असती की.
काय सांगतेस?
हो.
मग आता तुझी काय अशी कमी जास्त शाळा झाली? तुझी पण मस्त ढीग झालाय.
नाही ठीक.
हम्म.
माझ्यापेक्षा दोन पटीनं तुमची जास्त आहे.
असं होय.
हो.
जाऊ दे, शिकतो जरा तिच्याबरोबर, माझा पण उजळणी होईल.
होय ना?
हा, अभ्यासाची आणि तिला पण जरा व्हायचं मार्गदर्शन होईल.
बरं आता राहू दे की, हे झाली उजळणी, आता पोटाची उजळणी कधी करताय?
गुड्या पडल्यातल्या गाव. एक, दोन, तीन.
हो. म्हणूनच म्हणलं कधी जेवायचं.
चला की मग जीवया.
जेवायचं का?
हा.
उठा की.
करू का बंद मग?
आम्ही कधीच म्हणलंय बंद करा.
करू का बंद?
नाही का अजून करू कसं बंद चाललंय.
ठीक आहे, केलं बंद.
पटकन उठायचं, जेवाय जायचं असं काहीच नाही.
चला रे चला, एक घंटा वाजवा, चला.
हं, वाजवा घंटा.
टान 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 टान, शाळा सुटली. ए पुरी, बंद कर, बंद कर, हे बंद कर. हा.
चल.
चल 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 जेवायला.
चल बाई जेवायला.
मी नाही उद्या जाणार कॉलेजला.
झालं.
का ग?
लय डोकं चढल्या.
सर्दीची गोळी.
आत्ता चढली सकाळ.
अगं खाऊन पण काहीच फरक पडत.
हे काय होतंय?
सर्दीनं हिनं जाम झाले त्यामुळं.
सर्दीनं जाम झाले, थंडी तापानं.
ए पिला, आवर लवकर.
झालं.
पप्पाचं पोट भरलंय, आता जेवाय नको पप्पाला.
ए, तसं बिसं म्हणू नको, ती पोरगी माझं आणायची नाही काय.
बरं झालं, तीनच ताटान.
हा, आणि दोन बाटल्या.
कसल्या?
पाण्याच्या.
पाण्याच्या.
हा, मग असं बोलत जा की पुढलं. मी बी.
पाण्याच्या दोन बाटल्या. पण पप्पा जेवणार नाही तर आज पप्पाने उपवास धरलाय, कारण पप्पानी मगाशी खाल्लंय.
नाही नाही नाही, तू बी इथंच बस, तू बस इथंच, मी बस.
अहो इकडे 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 कुठं चाललाय?
काय खाल्लं पप्पा?
हा.
एकटं एकटं काय खाल्लं?
हम्म.
ओली भेळ.
ए, म्हणशील मी कुठं खाल्ली.
खायला का एकटं एकटं खाताया, मला काय
हा, ओली भेळ.
तुम्ही खाताय.
दिली नाही.
ए पुरीनो, खरं सांगा, बोलली भेळ कुणी खाल्ली?
दोन पाकिट आणले, ह्यांनीच खाल्ले.
पप्पानं.
पप्पानीच खाल्ली.
मी?
हो, एकट्यानी अजून.
खरंच?
हो
हो.
खरंच.
खरंच.
खोटं किती बोलावं माणसानी.
काय किती लबाड आहे तुम्ही.
ही आणि अजून वरनं पोट गच झालंय टमची टमन, अजून वरनं म्हणायचं गुड्या पडल्या ते, गुड्या पडल्या ते.
भुका लागल्या ते. ते कपड्याला पडल्यात, पोटाला नाही.
पोट
पोटाला नाही त्या पडल्या, कपड्यालाच पडलेल्या ते यांच्या. हं, बघा आहे का कशात ना गुढी दिसती हा.
<laughs>
पडलीच की काय.
हं. लय मोठ्या पडल्या त्या गुड्या.
मग आता ते म्हणते खायला पाहिजे म्हणून, जेवायला पाहिजे म्हणते.
हा होय ना,
त्यामुळे चला की, माझं काय,
उठा की चला.
बघू आपण गुड्या.
माझ्या सकाळ आणलंय ना.
नाही.
न जेवता गुड्या भरून निघतात का बघू आपण आज.
कशा काय तशा निघते त्या होय तेव्हा.
निघते की.
<laughs>
निघते.
अगं पोटात भर असल्याशिवाय कसं शी होईल गुढी निघ.
चला तर हो का, चला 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 चला, नुसती घाय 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 घाय.
चला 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 चला, माझा पहिला नंबर.
आता आणून ठेवलंय सगळं
ही ठेवतो, ही
हो का,
बारकीनं.
ठेवतो.
हा?
चल चल, हात धुवायला जातो मी.
हा का आता आता काय नुसती घाय. हा गेलं बिचार पळत.
जाऊ दे, चला आपण पण जेवूया, चला चला, आलोच लगेच आलो.
हा का, चला मित्रांनो तर जेवायला.
कुठं जायचं? आता इकडं पण घेऊन जाते का?
काय पाऊस एक चालू आहे, पावसामुळं काय कपडे सुकना ते आमच्या सगळ्या घरात सगळे कपडे अडकावलेले ते. हो का, सगळीकडे कपडे अडकावलेले ते. आमचं मिस्टर गेलं हात धुवायला. झालं का हो तुमचं हात धुवून?
हे काय आलो की. सर हात पुसायचंय, पुसू का तुझ्या तोंडाला?
हा
ते नको.
ते टावेल दे ग बाई पप्पाला हात पुसायला.
ठीक आहे,
घ्या.
छान.
बसा.
छान.
आता बघा बसतो जेवायला. मित्रांनो तुम्ही पण हे जेवायला, कारण
आज काय आहे?
काय आता मला सांगितलंच नाही तो काय बनवलंय ते. गपचूप बनवलं आणि गपचूपच खायला घालणार आहे सर.
नाही गपचिप नाही आणि काय नाही, बटाट्याची भाजी आहे.
मग अरे अरे अरे,
काय झालं?
बटाट्याची भाजी
वांग बटाटा मिक्स आहे
नको वाटायला लागली तिला.
आवाजच गेला, आवाजच गेला आता.
आणि वरनं बाजरीची भाकरी. आता काय नुसतं एवढ्या ह्यानं लगबगीनं पळत आलं ना, आता काय आवाज एकदम खाली कसा गेला.
भूकच गेली रट्ट्याला माझी.
होय मग मग काय पाहिजे होतं तुमच्या ह्यानं, काय पाहिजे होती भाजी आजची?
अर्धीच भाकरी. आता का आकाड चालू झाला आहे,
मग आकडत काय
जरा आकाडीत काय बनवावं आकाडाचं.
आकाडीला वय तुम्ही आणाल तवा
मी बंद केले बाया
काय?
खाय प्यायच.
आता झालं की संपलं की तुमचं खाया प्यायचं बंद करायचं ते केलं आणि आता परत ना आता चालू कर चाल की. हा झालं की पाळायचं तेवढं पाळलं की आता.
आता व्हायचं वाटतंय, तोंडाला चव येती
हं हं
नाही झालं आपलं, संपलं की आता.
लय वर्षातनं पुढं दिसतंय असं वाटतंयच की
हं हं असावं
असं हा असं तर
होय ना.
श्रावण चालू ते श्रावण.
तर तर झाला आता आकाड संपला, 2 दिवसा राहिलाय तर आता श्रावण आला, आता कशाचा पाळत नाही हे करताय खाताय आणि पिताय आता.
परत श्रावण झाला चालू.
बंद झालं परत.
बंदच आहे की आपलं, आपण कुठं चालू केलंय तेव्हा?
आणि आता तर बंदच आहे, त्यामुळे चालू व्हायचा विषयच दिसत नाही काय.
घेतलं का आमच्या नवऱ्याला खा वाटलं या.
<laughs>
हा खा ना वांग बटाटा, काय बिघडतंय वे?
वाढ बाया, वाढ वाढ.
वांग धरायचं असं देटा सकाट आणि ए.
हाय तीच म्हणून समजायचं आणि खायचं. चाल.
आणि मग फोडी फोडी खायच्या वांग्या बटाट्याच्या, त्याला काय दावा?
फोडी फोडी.
होय ग.
काय बसतो बाबा, आता जेवतो.
हे आमचा नवरा बसला.
बाटली घेतली पुढ्यात.
हा.
आ.
आणि जेवाय वाढायचं कोण?
तू.
तर मित्रांनो, तुम्ही पण या जेवायला. चल, आज काय वांग्याचीच भाजी आहे.
खाली जेवणार आहे का?
वांग बटाटा भाजी
ताटच आणली नाही ती.
आणि भाकरी आणि होईल का?
हाय हाय सगळं कर, पण ताटं कुणीच आणली नाही तर कसं जेवणार तुम्ही?
बोलायच्या नादात ताटच राहून गेली.
डायरेक्ट कालवणाच्या भाकर ह्याच्यात टोपातच काय हे भाकरी चुरणार आहे काय?
<laughs> काय बोलते ते आमचं त्यांची त्यांनाच कळना.
सगळे एकदम. हो.
तर चला मित्रांनो, या तुम्ही पण जेवायला. तर चला, बाय.
ह्यांनी ताटं आणली नाही ती आता कालवणात भाकरी मिक्स हा.
आणली आणली.
आणले आणले आणले.
आणली हो का? हा, घ्या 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 घ्या.
आणले. वाढ.
घ्या तर वाढू का?
वाडा की तर राव. अहो, वाटच बघतोय मी.
तर या मित्रांनो, तुम्ही पण जेवायला.
मी तर वाटच बघतोय मित्रांनो.
तर बाय.
बाय.